मराठी माणूस गचांडी पकडायला पटकन एकत्र येतो, मराठी माणूस मारामारी करायला पटकन एकत्र येतो, पण तो उद्योजक होण्यासाठी मात्र पटकन एकत्र येत नाही. आम्हाला धंदा करायला कोणी शिकवलंच नाही, आम्हाला नुसत्या मारा. बघा, मुंबई मराठी माणसाची, मुंबईत मराठी माणसांनी राज्य केलं पाहिजे, पण तो राजा कशातला आहे मुंबई माणूस? कुली मराठी माणूस, हमाल मराठी माणूस, राजाच आहे. आणि तो म्हणतो मी सांगेल तेवढंच भाडं द्यायचं. काय तुम्ही बघा मुंबईची अवस्था. हा, आणि मुंबई मराठी माणसावर राजकारण करणारे सगळे आले. मला मुद्दा काय सांगायचा होता, पुढाऱ्यांच्या मागे सोटा घेऊन लागलं पाहिजे. तुम्ही दिसला पुढारी की काय नाही आणू नका हो. नमस्ते, तुमच्याकडे आमचं काम काही नाहीये. हे फक्त आपल्या जातीचा उपयोग करतात बरं का, की मी मराठा आहे, पण हे कधी शिवजयंतीला नसतात, हे समजून घ्या तुम्ही. हे शिवाजी महाराजांना मानत नाहीत. शिवाजी महाराजांना जनता मानते म्हणून आपल्या ऑफिसमध्ये फोटो ठेवतात. लक्षात ठेवा, फोटो का ठेवतात माहितीये का? शिवाजी महाराज तुम्ही पाठीच राहा, पुढचं सगळं कलेक्शन मीच बघतो, तुम्ही माझ्या पाठीशी राहा, मी कलेक्शन बघतो. मग आमच्या पोरांना सवय लागते, जय भवानी टाक वर्गणी. काय सवय लागली आमच्या पोरांना? जय भवानी टाक वर्गणी म्हणजे काय? परत तोच कार्यक्रम, उठ मराठ्या उठ, आणि काय कर, आणि काय कर, वडापाववाल्याला लूट. टाटाला लुटतोय का हो? बाटावाल्याला लुटतोय का? अंबानीला लुटतोय का? अंबानीच्या मॉलमध्ये गेला आणि तो जर म्हणला ए वर्गणी फाड, आणि त्यांनी फोन केला, याला उचलून लहान मुलासारखं बाहेर ठेवतील. कारण जिसके पास पैसा है वो बोलताय. म्हणून ओट मराठ्या ओट, उद्योगधंदा करत सुट, ते लुटायचं सोडून दे.